नमस्कार. आज आपण मुक्काम पोस्ट कावठी, तालुका जिल्हा धुळे येथे हरिकलाल शिंदे साहेब यांना अँटी ॲडिक्शनचा आपल्याला हे औषध द्यायचं आहे, कारण ते मागच्या 15 ते 20 वर्षापासून हे तंबाखू खातात. तर ही तंबाखूचं व्यसन त्यांना तोडायचं आहे. तर बघा, आपण आता त्याचा एक लाईव्ह डेमो घेणार आहोत आणि त्यांच्याच तोंडून आपण 2 मिनिटामध्ये ते कसे तंबाखू फेकून देतात ते बघणार आहोत.
होईल असेल की.
धरा, आ करा. हा, असं वाकडं एवढं नाही, असं जीभ थोडीशी अशी गोळा करा, सांडलं नाही पाहिजे.
चांगलं आहे ना, 8च रोज ना 1500 रुपया पी प्यावा मग काय करतो ते.
गिळायचं नाही बरं, घोळवायचं आहे तुम्हाला. हां, घोळवा अशी तोंडामध्ये. आपण आता त्यांना तोंडात दिलेला आहे आणि आता आपण त्यांना तंबाखू खायला लावणार आहोत आणि त्यांच्या तोंडून मग त्यांचा फीडबॅक घेणार आहोत.
मग म्हणना त्याग लागत तो ते विषयच नाही.
खा खा आता तुमच्या रेग्युलर पद्धतीने.
तो ते विषयच नाही भाऊ, म्हणना त्याग शेवट.
होईल का डेमो?
ते पण आता हे दारू आपलं इमल ना आणि तंबाखू नसे.
दारूचा पण आहे ना.
तंबाखू चव नाही येत आहे, म्हणजे ती वस्तू खात.
बघा, आता त्यांना आपण तंबाखू खायला दिली आहे, तर सांगा तुम्हाला आता काय वाटतं तंबाखू खाल्ल्यासारखं?
नाही खाल्ल्यासारखं वाटतच नाही.
कशी माती, कशी चव लागते?
मातीसारखी.
मातीसारखी चव. बघा, फक्त 2 मिनिटाच्या डेमोमध्ये त्यांना मातीसारखी चव लागते. म्हणजे याचा अर्थ जर त्यांनी 1 ते 3 महिन्याचा हा कोर्स केला तर 100% त्यांचं 20 वर्षाची जी तंबाखू खाण्याचं व्यसन आहे ते सुटून जाणार आहे. तर हा असा रिचवे सोल्युशनचा अँटी ॲडिक्शन ड्रॉप मॅजिक आणि जबरदस्त असा रिझल्ट 2च मिनिटात घेतलेला.
ती सोडा ना. 1500 बॉटल.